नमस्कार. आज आपण जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांबद्दल बोलणार आहोत. महाराष्ट्र शासनाने नुकतंच एक सुधारित वेळापत्रक जाहीर केलं आहे.
हो, आणि याची विशेष गोष्ट म्हणजे हे फक्त एका जिल्ह्यापुरतं मर्यादित नाहीये.
बरोबर. नागपूर उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यासाठी एकाच वेळी हे लागू होणार आहे.
अगदी. तर या बदलांमागची प्रक्रिया नेमकी काय आहे, कसं हे सगळं होणार आहे, ते आज आपण सविस्तरपणे समजून घेऊया.
नक्कीच.
हे जे नवीन वेळापत्रक आहे ते 18 जून 2024च्या जे सुधारित धोरण होतं ना, त्याचाच भाग आहे. आणि मुख्य उद्देश दिसतोय तो म्हणजे बदल्यांमध्ये जास्त पारदर्शकता आणणं आणि सगळी प्रक्रिया सुलभ करणं.
अंमलबजावणी कोण करणार आहे याची?
अंमलबजावणी जिल्हा परिषदा करतील आणि जी ऑनलाईन प्रक्रिया आहे ती पुण्याची विन्सिस IT services पाहणार आहे.
ओके, म्हणजे सगळं ऑनलाईन असणार.
हो, पूर्णपणे. तर आज आपण याच वेळापत्रकातले महत्वाचे टप्पे आणि त्यातल्या सूचना बघूयात, म्हणजे सगळ्यांना एक स्पष्टता येईल.
उत्तम. सुरुवात करूया तयारीच्या टप्प्यापासून. म्हणजे जानेवारी ते एप्रिल या काळात काय काय अपेक्षित आहे?
तर बघा, 1 जानेवारी ते 28 फेब्रुवारी या दरम्यान दोन महत्वाच्या गोष्टी होतील. एक म्हणजे जे शिक्षक बदलीसाठी संभाव्य पात्र आहेत आणि ज्यांना बदलीचा अधिकार मिळाला आहे, अशा शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध होतील.
आणि त्यावर आक्षेप वगैरे नोंदवता येतील?
हो, आक्षेप नोंदवण्यासाठी आणि त्यावर निर्णय घेण्यासाठी हाच कालावधी आहे. पण याच काळात शिक्षकांसाठी एक अत्यंत महत्वाची डेडलाईन आहे.
28 फेब्रुवारीची, प्रोफाईल अपडेट करण्याची.
अगदी बरोबर. 28 फेब्रुवारीपर्यंत प्रत्येक शिक्षकाने आपलं जे सेवाविषयक प्रोफाईल आहे ऑनलाईन, ते तपासायचं आहे.
आणि ते 100% अचूक आहे हे पण पाहायचं आहे?
हो, ते अंतिम आणि अचूक असल्याची खात्री करायची आहे. कारण एकदा ही मुदत संपली की मग बदली प्रक्रिया संपेपर्यंत प्रोफाईलमध्ये काहीही बदल करता येणार नाही.
अच्छा, म्हणजे हा डेटा खूप महत्वाचा ठरणार आहे.
खूपच, कारण सगळी ऑनलाईन प्रक्रिया याच डेटावर अवलंबून असणार आहे. थोडी जरी चुकीची माहिती असेल तर पुढे खूप अडथळे येऊ शकतात.
समजलं. म्हणजे डेटा अचूक ठेवणं ही पहिली आणि महत्वाची पायरी आहे. बरं, मग मार्च महिन्यात काय होईल?
मार्च महिना आहे जागा निश्चितीचा, म्हणजे 1 ते 31 मार्च. या काळात जिल्हा परिषदा काय करतील? एकतर समानीकरण धोरणानुसार, म्हणजे शाळांमध्ये शिक्षकांची संख्या योग्य आणि समान ठेवायची असते ना, त्यानुसार आणि इतर कारणांमुळे बदलीसाठी नक्की किती जागा रिक्त आहेत आणि कोणत्या आहेत हे निश्चित केलं जाईल.
म्हणजे कोणत्या शाळेत जागा आहे हे तेव्हा स्पष्ट होईल.
बरोबर. म्हणजे पुढच्या टप्प्यांमध्ये शिक्षकांना कळेल की कुठे संधी आहे.
आणि मग एप्रिलमध्ये हा सगळा डेटा त्या विन्सिस कंपनीला दिला जाईल पोर्टलसाठी?
हो, 1 ते 20 एप्रिल दरम्यान जिल्हा परिषदा हा सगळा डेटा तयार करून विन्सिस कंपनीकडे देतील. मग ते पोर्टलवर अपडेट करतील आणि प्रत्यक्ष बदली प्रक्रिया सुरू होऊ शकेल.
ठीक आहे. तर ही झाली पूर्वतयारी. आता प्रत्यक्ष बदली प्रक्रियेचे जे टप्पे आहेत, एप्रिल अखेरपासून सुरू होणारे, त्याबद्दल बोलूया. कसे आहेत हे टप्पे?
प्रक्रिया खूप टप्प्याटप्प्याने विभागली आहे. पहिला टप्पा आहे 21 ते 27 एप्रिल. यात समानीकरणासाठी ज्या रिक्त जागा निश्चित केल्या होत्या त्या पोर्टलवर जाहीर होतील. त्यानंतर लगेच 28 एप्रिल ते 9 मे पर्यंत दोन महत्वाचे टप्पे आहेत, विशेष संवर्ग भाग 1 आणि भाग 2 साठी.
विशेष संवर्ग म्हणजे?
म्हणजे शासनाने काही निकष ठरवले आहेत, जसं की दिव्यांग शिक्षक, गंभीर आजारांनी त्रस्त असलेले शिक्षक, विधवा, सैनिक किंवा निम्मसैनिक यांच्या पत्नी किंवा पती. अशा शिक्षकांना प्राधान्याने बदलीची संधी दिली जाते. त्यांना आधी जागा निवडण्याचा आणि पसंतीक्रम भरण्याचा पर्याय मिळेल.
म्हणजे ज्यांना जास्त गरज आहे त्यांना प्राधान्य. बरोबर. यानंतर मग कोण?
यानंतर येतात बदली अधिकार प्राप्त शिक्षक, म्हणजे ज्यांना बदलीचा हक्क मिळाला आहे त्यांच्यासाठी 10 मे ते 15 मे दरम्यान जागा घोषित होतील आणि ते पसंतीक्रम भरू शकतील. आणि मग 16 मे ते 21 मे दरम्यान जे सर्वसाधारणपणे बदलीस पात्र आहेत अशा इतर शिक्षकांसाठी प्रक्रिया होईल.
आणि त्यानंतरही काही टप्पे आहेत का, विस्थापित वगैरे?
हो, आहेत. 22 मे ते 27 मे दरम्यान विस्थापित शिक्षकांसाठी संधी असेल.
विस्थापित म्हणजे नक्की काय?
म्हणजे समजा आधीच्या टप्प्यात एखाद्याची बदली झाली पण त्यांना पसंतीचं ठिकाण मिळालं नाही किंवा काही प्रशासकीय कारणाने जागा सोडावी लागली, अशा शिक्षकांना पुन्हा संधी दिली जाते.
अच्छा, समजलं.
आणि मग सर्वात शेवटी 28 ते 31 मे दरम्यान शासनाने जी अवघड क्षेत्र ठरवली आहेत तिथल्या रिक्त जागा भरण्यावर लक्ष केंद्रित केलं जाईल.
हे वेळापत्रक खरंच खूप सविस्तर आहे. बरं, या व्यतिरिक्त काही प्रशासकीय सूचना किंवा जबाबदाऱ्या पण आहेत का?
हो, नक्कीच. एक म्हणजे जिल्हा परिषदेचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, सीईओ, त्यांची जबाबदारी आहे की हे वेळापत्रक सर्व संबंधित शिक्षकांपर्यंत व्यवस्थित पोहोचावं.
माहिती सगळ्यांपर्यंत पोचली पाहिजे.
आणि दुसरी महत्वाची जबाबदारी आहे विन्सिस IT सर्व्हिसेसची. हे जे ऑनलाईन पोर्टल आहे ते पूर्ण प्रक्रियेदरम्यान सुरळीत चालू ठेवणं गरजेचं आहे, कारण तांत्रिक अडचणी आल्या तर
तर मग गोंधळ होऊ शकतो.
अगदी. आणि समजा काही आपत्कालीन परिस्थिती आलीच ज्यामुळे हे वेळापत्रक पाळणं शक्य झालं नाही, तर शासन वेगळे निर्देश देऊ शकतं असं त्यात म्हटलंय.
तर काय?
पण एक सर्वात महत्वाची सूचना आहे जी प्रत्येक शिक्षकाने लक्षात ठेवायला हवी.
कोणती?
शिस्तभंगाच्या कारवाईची.
अच्छा, म्हणजे माहिती भरताना गडबड गेली तर?
हो, जर कोणी जाणीवपूर्वक चुकीची माहिती भरली किंवा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते. त्यामुळे 100% खरी आणि अचूक माहिती भरणं हे बंधनकारक आहे.
हे महत्वाचं आहे. यामुळे पारदर्शकता टिकून राहील.
बरोबर. याचमुळे एकूणच बदली प्रक्रियेत एक प्रकारची सुसूत्रता आणि पारदर्शकता वाढेल अशी अपेक्षा आहे.
नक्कीच. थोडक्यात सांगायचं झालं तर हे जे नवीन राज्यव्यापी वेळापत्रक आहे ते जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदल्यांची प्रक्रिया अधिक स्पष्ट करतंय, सुनियोजित करतंय आणि वेळेत पूर्ण करण्याच्या दृष्टीनं एक महत्त्वाचं पाऊल वाटतंय.
हो.
शिक्षकांनी आपापल्या टप्प्यांवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि विशेषतः ती 28 फेब्रुवारीची डेडलाईन प्रोफाईल अंतिम करण्याची.
ती गांभीर्यानं घ्यायला हवी.
अगदी. आणि या निमित्ताने एका गोष्टीवर विचार करायला हवा की एवढ्या मोठ्या प्रमाणावर, म्हणजे संपूर्ण राज्यभरात एकाच वेळी होणारी ही ऑनलाईन बदली प्रक्रिया यशस्वी करायची असेल तर अचूक डेटा आणि सक्षम तंत्रज्ञान किती महत्वाचं ठरतं. म्हणजे ही जी सिस्टम आहे ती किती कार्यक्षम आहे आणि तिच्यावरचा विश्वास हीच या सगळ्या प्रक्रियेच्या यशाची गुरुकिल्ली ठरेल असं मला वाटतं.